शेतकरी दिंडीत मोठ्या संख्येने सहभागी व्हा, ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांचे आवाहन. कोल्हापूर जिल्ह्यातून निघणाऱ्या शेतकरी कर्जमुक्ती दिंडीचे तसेच अकरा ऑगस्ट रोजी तावडे हॉटेल येथे होणाऱ्या राज्यव्यापी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वाठार येथे ठाकरे सेनेची बैठक पार पडली. या दिंडीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी केलं. उपनेते संजय पवार आणि सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्या नेतृत्वाखाली रविवार दिनांक दहा पासून या शेतकरी कर्जमुक्ती दिंडीची चंदगड विधानसभा मतदारसंघातून सुरुवात होत आहे. बुधवारी तेरा रोजी सकाळी साडेआठ वाजता पन्हाळा येथून या शेतकरी कर्जमुक्ती दिंडीचे आगमन पन्हाळा, शाहूवाडी आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. या दोन्ही विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी सर्वच वक्त्यांनी केलं. तसेच राज्य शासनाच्या विरोधात सोमवारी अकरा रोजी सकाळी अकरा वाजता तावडे हॉटेल कोल्हापूर या ठिकाणी होणाऱ्या आंदोलनास देखील सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी केलं. बैठकीस उपजिल्हाप्रमुख साताप्पा भवान, तालुका प्रमुख बाजीराव पाटील, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका सुवर्णाताई धनवडे, उपतालुका संघटिका मालतीताई खोपडे, पेठवडगाव शहर प्रमुख संदीप पाटील, संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, सागर डोंगरे, चंद्रकांत जामदार, सागर चोपडे, काकासो पाटील, दीपक वासुदेव, श्रीकांत निकम, भानुदास पाटील, सूर्यकांत पाटील, गोविंद खोत, लालासो माने, अमोल मोहिते, रोहन शृंगार, दत्ता गायकवाड, संतोष भोसले, बाळासो जाधव, संजय वायंगडे, अमर पाटील, योगेश दबडे यांच्यासह इतर पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, हातकणंगले.